Manoj Jarange पाटलांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांवर गंभीर आरोप केले. देवेंद्र फडणवीसांनी आपल्याला अडचणीत आणण्यासाठी कट रचल्याचा दावा जरांगेंनी केला. जरांगेंनी फडणवीसांवर केलेल्या आरोपानंतर भाजप नेते देखील आक्रमक झालेत. पाहूया.
इथं बसून मारण्यापेक्षा मी तुझ्या सागर बंगल्यावर येतोय. चल घे माझा बळी, निघालो मी, चल येतो तिकडं.
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांवर गंभीर आरोप करत Manoj Jarange पाटील मुंबईच्या दिशेनं रवाना झाले. देवेंद्र फडणवीसांनी आपल्या विरोधात कट रचल्याचा आरोप जरांगे पाटलांनी केला. अजय बारसकर यांच्या मागे देवेंद्र फडणवीसच असल्याचं जरांगे पाटलांचं म्हणणं आहे.
सगळं काय घडून येतंय ना, सगळं करतोय तो फक्त एकटा Devendra Fadnavis. त्याच्यात एकनाथ शिंदेचे सुद्धा दोन चार लोक आहेत, शिंदे साहेब सुद्धा, अजितदादांचे सुद्धा दोन आमदार आहेत त्याच्यात, काही समन्वयक सुद्धा आहेत, मुंबईचे चार पाच समन्वयक सुद्धा आहेत की ज्यांची दुकानं बंद पडलेली आणि ते एकनाथ शिंदे साहेबांच्या आजूबाजूला फिरतात. वेळ आले ते त्यांचं सुद्धा नाव घेणारे बिगर मिशावाले. शिंदे साहेबाचा एक प्रवक्ता सुद्धा त्याच्या सोबत आहे आजूबाजूला, यांनी त्याला उभा केलाय. नारायण राणेंनी काल आमच्या गेवराई तालुक्यातल्या दोन आणि अंबड तालुक्यातला एक जण उचलून नेले, त्यांच्या माध्यमातून सुद्धा आता प्रेस सुरू होणार आहे थोड्या वेळात मला बदनाम करण्यासाठी. तो काय असं करतोय त्याचं कारण आहे, आपल्या आई बहिणीचे डोके फुटले त्या दिवशी तो पोलिसांकडून झाला आणि आपण सांगितलं हे आई बहिणी तुझ्या आहे आणि त्याला ती माफी मागावं लागली. तेव्हाचा राग त्याच्या डोक्यात आत्तापर्यंत. त्याला एकदा उपोषण सोडायला यायचं होतं, त्याला डाग धुवून घ्यायचा होता मराठा समाजातला, आणि तो आई बहिणीला शिव्या दिल्यामुळे मी नाही येऊन दिला. त्याला तिसरा राग आहे, अमित शहा संभाजीनगरला येणार होता, तो आला नाही. त्याला चौथा राग आहे, एकोणीस तारखेला नरेंद्र मोदी येणार होता होते. त्याला पाचवा राग आहे, मी ब्राह्मण आहे आणि मी मराठ्यांना हरवून दाखवीन.
गेल्या काही दिवसांपासून अजय बारसकर जरांगे पाटलांविरोधात पत्रकार परिषदा घेत आहेत. मुंबईतल्या पत्रकार परिषदेत बारसकर यांनी जरांगे पाटलांवर गंभीर आरोप केले होते. हे सगळं देवेंद्र फडणवीसच घडवून आणत असल्याचं जरांगे यांचं म्हणणं आहे.
देवेंद्र फडणवीसच्या म्हणण्यावर प्रमाणपत्र द्यायचे बंद केले. Devendra Fadnavis, तुला कुमकुम येतं मैदानात, असले माकलं माझ्या विरोधात वापरू नको.
आता त्यांची नौटंकी त्यांनी बस करावी. समाजाच्या नावाखाली मागच्या सात आठ महिन्यात स्वतःचा राजकीय वरदहस्त करण्याचा जो प्रयत्न जरांगे पाटील करत होते त्याच्या मागचा बोलवता धनी कोण आहे त्यांनी सांगावं. सिल्वर ओक आहे का जालन्यामधील भैया फॅमिली आहे? त्यामुळे समाजाच्या नावावर लेकरू लेकरू करून ढेकरू देण्याचं बंद करा. तुमच्या अजून आयडियाची आणि ॲडवाईसची समाजाला गरज नाही.
जरांगे पाटलांनी फडणवीसांवर काही राजकीय आरोपही केलेत. आरोप करताना जरांगेंनी अजित पवार, एकनाथ शिंदे, पंकजा मुंडे, एकनाथ खडसे, राजू शेट्टी, महादेव जानकर, प्रफुल्ल पटेल, छगन भुजबळ यांचे दाखलेही दिले.
एकनाथ खडसे साहेब कधीच भाजप सोडू शकत नाहीत, कधीच सोडायची वेळ आली. पंकजा मुंडे आणि त्यांचा बाप आणि त्यांचा मामा आयुष्यात भाजप सोडू शकत नाही. आज असूनही घुटमत म्हणजे औषध पेल्यासारखी. महादेव जानकर साहेबाचा धनगराचा नेता म्हणून मोठा नाही होऊ द्या. कधीच आयुष्यात जीव जरी गेला, फासावर जरी लटकेलं तरी प्रफुल्ल पटेल राष्ट्रवादी सोडू शकत नाही. एवढा धाक भरीला जेलचा की प्रफुल्ल पटेलाला राष्ट्रवादीत यावं लागलं, त्या काँग्रेस भाजपमध्ये यावं लागलं. कधीच अजित पवार राष्ट्रवादी नाही सोडू शकत, पण ना विलाज केला जेलला जाण्यापेक्षा मध्ये गेलेलं बरं. तुम्हाला याच्या पलीकडे सांगतो, शिवसेना सोडताना छगन भुजबळने शिवसेना सोडली आणि वाचवलं शरद पवार. छगन भुजबळ कव्हाच राष्ट्रवादी सोडू शकत नाही आणि अजित पवार तर त्याचा जमत सुद्धा नाही, तर ते दोघं एकीकडे जाऊ शकत नाही. तरी बी पुन्हा जेलला Devendra Fadnavis टाकीन म्हणून छगन भुजबळला तिकडे अजित पवारचं त्याचं पटत नसून जावं लागलं. एकनाथ शिंदे साहेब कव्हा शिवसेना सोडू शकत नाहीत, बाळासाहेब ठाकरेचा विचार कधीच ना विलाजानं त्यांना तिकडं माघारी जावं लागलं. सदाभाऊ खोत आणि राजीव शेट्टी दरारा निर्माण केला, दरार निर्माण केला आणि बाजूला घेतला. तेच रविकांत तुपकर मध्ये सुद्धा केले.
जरांगेंनी आता तोंड सांभाळून बोलण्याची आवश्यकता आहे. जरांगेंना या ठिकाणी देवेंद्र फडणवीसांना टार्गेट करून राजकारण करण्याचा कोणताही नैतिक अधिकार नाहीये आणि यामागचा बोलवता धनी कोण आहे हे खऱ्या अर्थानं सरकारने त्या ठिकाणी शोधण्याची आवश्यकता आहे. आणि उठसूट मराठा समाजाला काय वाटतं, मराठा समाजाने काही सातबारा जरांगेच्या नावावर केलेला नाही.
तुम्हाला बाकीच्यांसारखं समजू नको. तू बामणी गावा करायला जाशील, बाकीच्या बामणाला काय नाही करणार, तुला सुट्टी नाही, तुला आयुष्यातून उठवीन पुऱ्या.
ते नेमकं Manoj Jarange पाटलांचं जो काय आंदोलन आहे ते कशासाठी आहे?
मराठा समाजासाठी आहे की फडणवीस साहेबांच्या नावाने राजकारण करण्यासाठी आहे? आता परत परत विचारण्याची वेळ आलेली आहे की नेमकं ह्यांचे स्क्रिप्ट येतो कुठून आहे? फक्त नुसतं फडणवीस साहेबांना जे टार्गेट करण्याचं जे काम सुरू आहे, मनोज जरांगेंनी हे लक्षात ठेवावं की आम्ही पण मराठा समाजाचे आहोत.
आपल्याला खोट्या गुन्ह्यात अडकवण्याचा कट रचल्याचा आरोप देखील जरांगेंनी केला. अजय बारसकर यांच्यावर विनयभंगाचा आरोप असल्याचा दावाही जरांगेंनी केला.
राज्यात एक जरी छेड काढलेली तक्रार माझ्यावर असली, छेडछाड केलेली असली, बलात्कार मुळे भंग केलेली जर असली, समाज मरण ती मी ऐकायला तयार आहे. तक्रार म्हणतोय मी. या अंतरवालीची एक गाय जर म्हणजे मी वाकड्या नजरेनं बघितलं तर मी म्हणून ते करायला तयार आहे. गाव त्याला कटाळ आहे, त्यांनी छेड काढली, हमेशा हमेशा छेड केली, जबरदस्ती केली, विनय भंग केलाय, मला सहन होत नाही म्हणून हे विषय काढलाय. नाही तर असल्या माकडाला मी एक मिनिटाची सुद्धा किंमत नाही देऊ शकत.
फडणवीसांच्या सागर बंगल्यावर जाणारच असा निश्चय जरांगेंनी केला. तर दुसरीकडे सदावर्तेंनी जरांगेंच्या अटकेची मागणी केली.
तुला माझा बळी पाहिजे ना, पाहिजे ना? इथं उपोषण करण्या मरण्यापेक्षा मी कोणाच्याच वाहनात बसणार, मी तुझ्या सागर बंगल्यावर पायी येतो. मध्ये जर मेलो मी मध्ये अन्न घेणार नाही, असंच उपोषण करत जाणार. त्याच्या दारात माल नेऊन टाका.
काय चूक आहे देवेंद्रजींची? दोन हजार चौदा ते एकोणीस मुख्यमंत्री असताना रात्र रात्र जागून देवेंद्रजींनी मराठा आरक्षण दिलं, साक्षीदार आम्ही आहोत. चाळीस वर्ष ज्यांची सत्ता होती त्यांनी आरक्षण दिले नाही, त्यांना एक शब्द बोलत नाही. केवळ सागर बंगला, सागर बंगल्यावरचे फडणवीस या पद्धतीने टार्गेट केला जातात, जातीवरनं टार्गेट केला जातात. खरं तर आम्ही या बाबीचा निषेध करतो.
माझ्या सरकारला दोन मागण्या आहेत. माननीय मुंबई पोलीस आयुक्तांना मागणी आहे, माननीय पोलीस अधीक्षक जालना यांच्याकडे मागणी आहे, माननीय पोलीस महासंचालकांकडे मागणी आहे की जरांगेला तातडीनं स्थानबद्ध करा, जन ज-, जरांगेला पावबंद करा आणि जरांगे हा कायमस्वरूपी अशा आगाऊ कुकारस्थानं करत असल्यामुळं जरांगेला अटक नक्की झाली पाहिजे. आणि जरांगेला अटक होणं आवश्यक याच्यासाठी आहे की हा चळवळीच्या नावाखाली ढोंग आणि च-, ढोंग्याच्या ढोंगाच्या नावाखाली गुन्हेगारांना सांभाळणे, गुन्हेगारी कारवाया करून घेणे, या सगळ्या गोष्टी चळवळीला अमान्य आहेत. तेव्हा जरांगेला धडा मिळणं आवश्यक आहे आणि धर-, जरांगेला अटक होणं आवश्यक आहे.
जरांगे पाटलांच्या आरोपांवर देवेंद्र फडणवीसांनी बोलणं टाळलं. जरांगे पाटील काय बोलले हे आपण ऐकलं नसल्याचं फडणवीस म्हणाले.
अरे मी ऐकलं ना, बिना ऐकता आरोपाला उत्तर कसं देणार? बिना ऐकता कसं बोलणार आहे?
साहेब, तुमच्यावरती खूप अरे मी ऐकले ना, बिना ऐकता आरोपाला उत्तर कसं देणार? बिना ऐकता कसं बोलणार आहे?
मुंबईच्या दिशेनं निघालेले जरांगे पाटील खरंच मुंबईत येणार का? सागर बंगल्यापर्यंत ते पोहोचणार का, हे पाहावं लागेल. Bureau report, A B P Majha.
A B P Majha, उघडा डोळे, बघा नीट.